लेकरू लेकरू म्हणून खांद्यावर घेतलं आणि ते जर का कानात मुतलं तर काय वाटेल, तशी भावना आहे माझ्या मनाची या क्षणाला. देऊळ पिक्चरमधला हा डायलॉग आज अजित पवारांना परफेक्ट बसतो. राजन पाटील तसे अनगरचे बाहुबली, पण कितीही झालं तरी अंगरचंच बाहुबली, त्यापुढे त्यांचं राजकारण नाही. दुसरीकडे अजित पवार राज्याचे उपमुख्यमंत्री, पण या राजन पाटलांचा मुलगा बाळराजे थेट अजित पवारांना आव्हान देतो. अजितदादा, अजित पवार कुणाचा पण नाद करायचा, पण अंगरकरांचा करायचा नाही, असं तो खांद्यावर बसून सांगतो. विचार करा, राज्याच्या नेत्यांनी ठिकठिकाणी कार्यकर्त्यांना बळ देणं, त्यातनं नेतृत्व तयार करणं आणि याच तयार केलेल्या नेतृत्वाच्या पोरानं थेट आव्हान देणं, अरेतुरेची भाषा करणं. सध्या बाळराजेंची ही कृती राज्यभरात चर्चेत आली आहे. एका नेत्याच्या पोरानं अजित पवारांना दिलेलं हे आव्हान चर्चेत आहे. पण हीच मुलं काही महिन्यांपूर्वी अजित पवारांना पाया पडत होती, मग अचानक इतकं कसं फिरलं? अनगरच्या राजकारणाला, बाळराजेंच्या या कृतीला राजन पाटील जबाबदार आहेत का, की बाभळीची झाडं लावून आता अजित पवारांना काटे टोचू लागल्यानं दुःख होऊ लागले? अनगरच्या राजकारणात नेमकं चाललंय काय आणि याला जबाबदार नेमकं कोण, समजून घेऊयात या व्हिडिओतनं. सुरुवात करूयात ती राजन पाटलांपासनं. मालक म्हणून उल्लेख होणारे राजन पाटील हे मोहोळ भागातलं राजकीय प्रस्थ, तसे आमदारकीचे नेते. एकोणीसशे पंच्याण्णवपासून ते सलग तीन वेळा मोहोळमधनं आमदारसुद्धा झाले. पंचायत समिती, बाजार समिती अशा प्रत्येक ठिकाणी राजन पाटलांनी आपलं वर्चस्व निर्माण केलं. एकोणीसशे नव्याण्णव राजन पाटील शरद पवारांच्या राष्ट्रवादीत गेले. राष्ट्रवादीचा महत्त्वाचा नेता म्हणून त्यांचा उल्लेख व्हायला लागला. दोन हजार नऊ मात्र मतदारसंघ राखीव झाला आणि राजन पाटलांना माघार घ्यावी लागली. अर्थात राष्ट्रवादीच्या अनेक बड्या नेत्यांना या पुनर्रचनेचा सामना करावा लागला. विजयसिंह मोहिते पाटलांनी पंढरपुरातनं डाव टाकला, तर रामराजे नाईक निंबाळकरांनी विधानपरिषदेत प्रवेश केला. राजन पाटलांच्या नशिबी ना तर दुसरं मतदारसंघ आलं, ना विधानपरिषद आली. दरम्यानच्या काळात मोहोळच्या राखीव मतदारसंघातनं शरद पवार जो उमेदवार देतील त्याच्या मागे उभं राहायचं आणि त्याला निवडून आणायचं काम राजन पाटील करत राहिले. ते शरद पवारांसोबत एकनिष्ठ राहिले. आता ही एकनिष्ठता अजित पवारांसोबत कायम राहिली. अजित पवारांच्या बंडात राजन पाटलांनी शरद पवारांसोबत काडीमोड केला आणि अजितदादांची साथ स्वीकारली. निवडून येण्यासाठी ठराविक वोट बँक ही राजन पाटलांच्या मागे असल्यानं राजन पाटलांचा जलस्फोट त्या बाजूने निवडणूक, असं गणित तिथं ठरू लागलं. अर्थात राजन पाटलांना विधानपरिषद मिळत नसल्यानं राजन पाटलांची अस्वस्थता ही चालूच होती.
पण गेल्या चाळीस वर्षात राजन पाटलांच्या त्यांच्या दोन्ही मुलांची दबंगिरींची चर्चासुद्धा सारखी होत होती. या दबंगिरीला अजित पवारांचं अभय होतं. अर्थात अजित पवार कितीही सांगत असले की मी चुकीच्या गोष्टींना पाठीशी घालत नाही, तरीसुद्धा अजित पवार अशाच प्रकारचं राजकारण करतात. शरद पवारांनी सुद्धा प्रस्थापितांना असं बळ दिलं किंवा अजित पवारांच्या या कृतीकडे दुर्लक्ष केलं, ही वस्तुस्थिती आहे. थोडक्यात, चारित्र्यवान समजल्या जाणाऱ्या आर आर आबांचं नेतृत्व हे पुढे आणण्यासाठी ज्याप्रमाणे राष्ट्रवादीचे वरिष्ठ क्रेडिट घेतात, तसं इथंसुद्धा त्यांनाच क्रेडिट जातं. असो, तर मग बिघडलं कुठं? तर बिघडलं उमेश पाटलांच्या एंट्रीमुळे. उमेश पाटील हे राष्ट्रवादीचं दरबारी नेते. पार्थ पवारांसोबत असणारी उठबस ही उमेश पाटलांचं राष्ट्रवादीतलं दरबारी महत्त्व वाढवण्यासाठी महत्त्वाची ठरली. याचा आधार घेऊनच राजन पाटलांना नडण्यासाठी उमेश पाटलांनी सुरुवात केली. अर्थात या राजकारणामुळे नेमकं काय बिघडत गेलं, तर राजन पाटील आणि अजित पवार यांच्यात अंतर निर्माण झालं. राजन मालक भाजपमध्ये जाणार अशा चर्चा विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर व्हायला लागल्या. एकेकाळी सोलापूर जिल्ह्यावर कमांड ठेवणाऱ्या अजितदादांसमोर आता अडचणी वाढायला लागल्या, कारण मोहिते पाटील अगोदरच अंतर्गत राजकारणातनं तुरावले गेले होते. इकडे बबन शिंदे आणि संजय मामा शिंदेंनी सुद्धा साथ सोडलेली. अशावेळी किमान मोहोळ हातात येणं अजितदादांसाठी महत्त्वाचं होतं. पण उमेश पाटलांचा विरोध हा पक्का होता. उमेश पाटलांचा विरोध बाजूला सारत अजितदादांनी राजन पाटलांची बाजू घेतली. त्यांच्याकडे राष्ट्रवादीचा उमेदवार निवडून आणण्याची जबाबदारी दिली. याशिवाय राजन पाटलांना महामंडळसुद्धा दिलं. आता इतकं होऊन सुद्धा मोहोळची जागा पहिल्यांदा राजन पाटलांच्या विरोधात गेली. इथं ना राजू खरे यांचा विजय झाला. जयंत पवारांनी अचानक इथला उमेदवार बदलला, नवखा उमेदवार दिला. राज्यभर पवार गटाची धुळाण उडाली, तरीसुद्धा मोहोळची जागा कशी लागली याचं सगळ्यांना आश्चर्य वाटू लागलं. अर्थात हे क्रेडिट उमेश पाटलांनी घेतलं. आपल्यामुळेच राजू खरे निवडून आले असं ते सांगू लागले. वास्तविक पाहता शरद पवारांचं स्वतःचं तिथं अस्तित्व असल्याने त्यांचं क्रेडिट बाजूला सरण्यात आलं. असो, तर मग दरम्यानच्या काळात अजित पवारांनी मोहोळचा दौरा रद्द केला, पण पुन्हा ते प्रचाराला आले. याचा आधार घेऊन अजित पवारांनी उमेश पाटलांना कुत्र्याची उपमा दिली होती. अजित पवारांची ही टीका देखील त्यावेळी भरपूर चर्चेत आली होती. मग विधानसभा झाली, अजित पवार गट सत्तेत आला, पवार गटाची धुळाण उडाली. पण यानंतर दुसरी राजकीय खेळी झाली, ती म्हणजे उमेश पाटील पुन्हा एकदा अजितदादांच्या राष्ट्रवादीत गेले. अर्थात या राजकारणामुळे आपला फक्त कामासाठी वापर करून घेतल्याची भावना राजन पाटलांची झाली, जे स्वाभाविक होतं. उमेश पाटलांना आपल्याच विरोधात ताकद देऊन अजित पवारांना काय सिद्ध करायचं आहे, हा प्रश्न राजन पाटील यांच्याकडनं विचारला जाऊ लागला.
इकडे इंद्रेश नाईकवाडींना विधान परिषद मिळत असेल, पण राजन पाटील, दीपक मानकर यांना विधान परिषद मिळत नसेल तर हा प्रश्न विचारणं स्वाभाविक होतं. त्यातही बबनदादा शिंदे, संजय मामा शिंदे अशी लोकं अजित पवार गटाचा पराभव होणार म्हणून सोडून गेलेली असताना राजन पाटलांनी अजित पवारांसोबत उभं राहणं महत्त्वाचं ठरलेलं होतं. साहजिकच राजन पाटलांवरती डाव टाकला तो जयकुमार गोरे यांनी. एक मीटिंग करत त्यांनी थेट भाजप प्रवेश घडवून आणलं आणि राजन पाटील दुसरीकडे गेल्यानंतर अजित पवार गटातल्या नेत्यांसाठी राजन पाटील किती दबावाचं राजकारण करतात हे दिसू लागलं. अर्थात हीच ती राष्ट्रवादी होती जी आजवर बिनविरोध होणाऱ्या अनगरचं कौतुक करत होती आणि आज तीच राष्ट्रवादी आहे जी अनगरमध्ये हुकुमशाही आहे अशी टीका करतीये. आता बोलूयात राजन पाटलांबद्दल. राजन पाटलांचं काही चुकलं का? तर यापूर्वी राजन पाटलांनी थेट विधान केलं होतं, पाटलाच्या पोरांना लग्नाआधी पोरा होतात, आमच्या पोरांवर वयाच्या सतराव्या वर्षी तीनशे दोनच्या केसेस आहेत. पाटील हे मोठ्या अभिमानाने, सॉरी स्वाभिमानाने सांगायचे. मी हे स्वाभिमानाने सांगतोय असं तेच म्हणाले होते. अर्थात हे विधान केले तेव्हा राजन पाटील अजितदादांसोबत होते आणि तेव्हा राष्ट्रवादीसाठी यांच्या या विधानाची अडचण नव्हती. अर्थात या राजकारणाला बळ देणं, एका हाती सत्तेच्या मोहापायी बाहुबली तयार करणं हे क्रेडिट अजितदादांचंच. त्यामुळे जबाबदार कोण हा प्रश्न विचारताना चार बोटं अजितदादांच्या दिशेने जातात तर एक बोट राजन पाटलांच्या दिशेने जातं. कारण तीनशे दोनच्या केसेस म्हणजे स्वाभिमान नसतो हे आमदारांना कळलं नाही तरी चालतं, बाकाला तरी कळावंच लागतं. असो, आज बाळराजेंनी अजितदादांना आव्हान दिलं म्हणून भूमी थोपटताना आपल्याच राजकारणाची ही फळे आहेत हे अखंड राष्ट्रवादीला विसर येत नाही हे नक्की.